विजय रुपनूर यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार जाहीर. जत आणि मंगळवेढा तालुक्यात सत्कार. श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती, तालुका मंगळवेढा या प्रशालेचे सहशिक्षक, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे जत तालुकाध्यक्ष विजय बिरजप्पा रुपनूर यांना महाराष्ट्र शासनाने हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या नावे दिला जाणारा वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर केला आहे. पुरस्कार जाहीर होताच जत आणि मंगळवेढा तालुक्यात त्यांचा सत्कार आणि अभिनंदनपर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शासनाचा वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार राज्यपाल रमेश बैस, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत प्रदान होणार आहे. शासनाच्या वतीनं एक लाख वीस हजार रुपयांचा धनादेश, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असे स्वरूप आहे. याबाबत शासनाचे उपसचिव संतोष कराड यांनी तेवीस फेब्रुवारी रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. रुपनूर यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून आणि सामाजिक कार्यातून वलय निर्माण केले आहे. जत तालुका हा महाराष्ट्रातील एक कायम अवर्षणग्रस्त तालुका. पाणी हा प्रश्न या तालुक्याचा जिव्हाळ्याचा विषय. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची अंमलबजावणी, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, कृषी क्षेत्रातील प्रयोगशील भगीरथांच्या यशोगाथा, विविध शासकीय योजनांची माहिती आणि लाभ, शेतकऱ्यांमध्ये सजगता आणणे, शेतीपूरक व्यवसाय, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा असे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडले आहेत. सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा, जलसंवर्धन चळवळ, कृषी लागवड, वृक्ष लागवड, जलयुक्त शिवार या प्रश्नाचे प्रभावीपणे वार्तांकन, शेतीविषयक प्रश्नांना प्रसिद्धी देणे तसेच सामाजिक क्षेत्रात एक दशकाहून अधिक काळ कार्यरत आहेत. या कामाची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली आहे. जत येथे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर, गटशिक्षण अधिकारी अन्सर शेख यांनी अभिनंदनपर सत्कार केला. यावेळी रामपूरचे सरपंच मारुती पवार, फसपट ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई, रामसेवक दत्तासाहेब उपस्थित होते. तसेच जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक रविकिरण पवार, जत तालुका फर्टिलायझर्स असोसिएशनचे अर्जुन सवरदे, लोकमता पतसंस्थेचे चेअरमन शंकरराव वगरे, राजेंद्र कोळेकर, भारत शिक्षण संस्था उटगीचे उपाध्यक्ष डॉक्टर विजय पाटील, सचिव शिवगौडा पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक एम एस पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार करत शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.